आज मी विंटर स्पेशलमध्ये आणला आहे तुमच्यासाठी गुळपापडी, म्हणजेच शेंगदाण्याची चिक्की, शेंगदाण्याची गुळपापडी, तुम्ही जे म्हणत असाल ते अशी छान क्रिस्पी अशी बनवून घेतलेली आहे घरच्या घरी. चला तर मग पटकन सुरुवात करते आहे. इथे मी आधीच दाणे भाजून घेतलेले आहे. मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाणे कसे खमंग भाजायचे याचा तुम्हाला व्हिडिओ सांगितलेलाच आहे, तरी एकदा सांगते. इथे मंद आचेवर तुम्हाला आलटून पलटून तुम्हाला दाणे छान भाजून घ्यायचे आहे. हाय स्पीडवर करून घ्यायचे नाही आहे, कारण डाग पडतात नुसते दाण्याला आणि आतून दाणे होत नाहीत, खमंग होत नाहीत. तर सगळ्यात आधी इथे मंद आचेवर मी सगळे दाणे भाजून घेतलेले आहे, खमंग असे भाजून घेतले आहे आणि सगळ्यांचे आता सालं काढून घ्यायचे आहे सगळ्यात आधी आपल्याला. हे बघा, सगळे सालं काढून झालेले आहे. एक एक दुसरा एखादा दुसरा राहिला तर काही हरकत नाही आहे. आता या वाटीच्या साहाय्याने आपल्याला सगळे दाणे अर्धे अर्धे करून घ्यायचे आहे. लक्षात घ्या, इथे भुरका करायचा नाही आहे आपल्याला, अख्खे दाणे अर्धे अर्धे करून घ्यायचे आहे आपल्याला. सगळे दाणे अर्धे आता हे बघा झालेले आहे. आता याच वाटीच्या मापाने आपण गूळ करून घेणार आहे. दोन वाटी दाणे घेतले होते तर एक वाटी आपल्याला गूळ हवा आहे. आता इथे दोन वाटीला एक वाटी गूळ असा या प्रमाणातच घ्यायचा आहे. इथे मी लाडू गूळ हा वापरलेला आहे. हा चिक्की बनवायसाठी एकदम चांगला गूळ असतो, याच्याने रंग छान येतो, पांढरी होत नाही आपली पापडी, छान व्यवस्थित रंग येतो. तर असं त्याला व्यवस्थित बारीक बारीक मी करून घेतलेला आहे. अख्खं घ्याल तर तुम्ही तो विघळायला वेळ लागेल, पातळ व्हायला खूप वेळ जाईल, त्यामुळे असा बारीक बारीक चिरून घेतला. तुम्ही या ठिकाणी किसून पण घेऊ शकता. तुम्ही इथे बारीक बारीक चाकूच्या साहाय्याने करून घेतला होता. बघा, लवकर तो वितळायला लागलेला आहे. याच्यात थोडंसं साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्याने चिकीला छान चमक येते, छान फ्लेवर पण येते आणि एक वेगळीच ग्लेज येते, रंग तर येतोच छान. बघा, जसं जसं इथे आपल्याला गूळ पण कमी आचेवरच ठेवायचा आहे, नाहीतर तो खालून लागून येतो लगेच, आणि सतत ढवळत राहायचं आहे आपल्याला. हळूहळू रंग जसा जसा तो शिजतो तसा तसा रंग चेंज होतो. इथे अगदी एक टेबलस्पून मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे. त्यासोबत व्यवस्थित त्याला फिरवत राहायचं आहे. इथे मी विलायची पूड घातलेली आहे. दोन चिमूट मी इथे विलायची पूड घातलेली आहे, विलायची पावडर घातलेली आहे. त्याच्याने फ्लेवर चांगला येतो आणि छान स्वाद येतो, सुगंध तर येतोच. इथे बघा, व्यवस्थित आता सगळी बबल्स यायला लागले आहे.
गूळ चांगला आपला होऊन राहिलेला आहे, तर अजून त्याला सतत ढवळत राहायचं आहे आणि मध्ये एकदा चेक करून घेऊया. हे बघा, चेक करताना दोन तीन ड्रॉप्स आपल्याला पाण्यात घालायचे आहे. अगदी दोन सेकंद थांबायचं आहे आणि ते ड्रॉप्स आपल्याला तोडून बघायचे आहे. जर ते नरमच असतील आहे याचा अर्थ आपला गूळ अजून व्हायचा आहे, तर अजून झालेला नाही आहे. आपल्याला अजून गूळ थोडासा करून घ्यायचा आहे. व्यवस्थित ढवळत राहायचं आहे आपल्याला मंद आचेवरच. छान बबल्स आलेले आहे त्याला, खालून असा रंग वेगवेगळा होऊन राहिला आहे, थोडा डार्क रंग येतो आहे. छान त्याला हलवत राहायचं आहे. साजूक तूप घातल्याने चिक्कीला छान फ्लेवर येतो, साजूक तुपाचा छान सुगंध येतो चिक्कीला आणि चमक येते तुपामुळे. हे बघा, रंग थोडासा डार्क आलेला आहे. हेच जर तुम्ही पांढरा गूळ वापरला तर इतका छान रंग येत नाही चिक्कीला. चिक्की अशी पांढरी पांढरी दिसते, छान बाजारातल्यासारखा रंग त्याला येत नाही. छान बघा, अजून गूळ डार्क झालेला आहे. आता पुन्हा एकदा आपण चेक करून बघू. आता इथे झालेला आहे गूळ. पटपट फिरवायचा आहे, आपल्याला ढवळत राहायचं आहे त्याला. डाव इथे खाली टाकून द्यायचा नाहीये, सतत फिरवत राहायचं आहे. बघा, पुन्हा एकदा मी चेक करून घेते आहे. इथे पाण्यात टाकल्यानंतर दोन सेकंद आपल्याला थांबायचं आहे आणि मग ते ड्रॉप चेक करायचे आहे. बघा, आता हे कडक झालेलं आहे, याचाच अर्थ आता आपला पाक झालेला आहे, आता पूर्णपणे झालेला आहे. तर आपण आता इथे पटकन दाणे टाकून घेणार आहोत आणि ते दाणे टाकल्यानंतर पटापट आपल्याला ते फिरवून घ्यायचे आहे तुपामध्ये, गुळामध्ये. इथे अगदी दाणे टाकायच्या आधी एक चिमूटभर मी बेकिंग सोडा घालून घेतलेला आहे, त्याच्याने गूळ हलका होतो आणि चिक्की पण आपली क्रिस्पी होते. इथे लगेच मी दाणे घालून घेतलेले आहे. दाणे घातल्यानंतर ते जरा कडक होतं. गॅस लगेच बंद करायचा नाहीये, व्यवस्थित त्याला फिरवून घ्यायचं आहे. सगळ्या दाण्यांना गूळ लागेल या हिशोबाने पूर्ण ढवळून घ्यायचं आहे, वर खाली करून घ्यायचं आहे. तोपर्यंत गॅस बंद केलेला नाहीये मी.
पूर्ण झालेला आहे. आता इथे मी ऑडी इकोबेकचा पेपर यूज केलेला आहे. याच्यावर ते आपल्याला पूर्ण टाकून घ्यायचं आहे. त्याच्यावर पेपरवर चिपकत नाहीत. तुम्ही हेच ताटावर पण करू शकता. मग ताटाला तुम्हाला तूप लावावं लागेल आहे. इथे मी खाली टाकल्यानंतर वर पण इकोबेकचा पेपर घेतलेला आहे आणि त्याला असं प्लेन करून घेते आहे. तुम्ही प्लेटच्या साहाय्याने पण त्याला चापट करून घेऊ शकता, पण इथे लाटण्याने आपण लाटून घेतलं तर जास्त व्यवस्थित होतं ते. इथे तुम्ही डायरेक्ट पण करू शकता, थोडंसं लाटण्याला पाणी लावून आणि मग लाटून घेऊ शकता. लाटण्याला ते गूळ चिकट लागला नाही पाहिजे म्हणून इथे मी पेपर ठेवून घेतला होता. हे बघा, सगळं व्यवस्थित करून पटापट करावं लागतं म्हणून कसाही आकार येतो, कारण ते इतकं गरम असतं आणि आपल्याला पटापट ते लाटावं लागतं म्हणून कसाही आकार येतो. तर आपल्याला घरच्या घरीच ते करायचं असतं, त्याच्यामुळे काही हरकत नाही कसाही आकार आला तर. गरम याच्यातच इथे चाकूनी काप करून घ्यायची आहे आणि मग थंड झाल्यावर आपल्याला ते काढायचे आहे. थंड व्हायला एक साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं लागतातच. थंड झाले की छान क्रिस्पी असे आपली चिक्की बाजारात जशी भेटते तशी होणार आहे. रेडीमेड चिक्कीसारखी घरच्या घरी आपण चिक्की तयार करू शकतो. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. घरची चिक्की खाण्याचा मजा काही वेगळाच असतो. हे बघा किती क्रिस्पी झालेला आहे. बघा किती व्यवस्थित तुटत आहे आणि खायला पण तितकीच क्रिस्पी झालेली आहे. इथे दाणे टाकायच्या अगदी सेकंदभर आधी तुम्हाला बेकिंग सोडा टाकायचा आहे. ही टिप नक्की लक्षात ठेवा, त्याच्याने आपली चिक्की हलकी होते आणि क्रिस्पी होते. हे बघा किती व्यवस्थित तुटत आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे घरच्या घरी चिक्की करा, ट्राय करा. विंटरमध्ये गूळ खा, शेंगदाणे खा, भरपूर प्रमाणात हेल्दी राहा, घरगुती खा, स्वस्थ राहा. पुढच्या व्हिडिओला भेटूया. चला तर मग बाय.